और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भारतीय जनता पार्टी भाजपा पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. बुधवारी सकाळी पिंपरी येथील मोरवाडी येथील भाजपा कार्यालय परिसरात या घटनेचा निषेध नोंदवून श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत आमदार तथा भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. आमदार शंकर जगताप म्हणाले की, पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांच्या बसवर हल्ला केला. या हल्ल्यात 27 नागरिकांचा मृत्यू झाला, ज्यात पुण्यातील नागरिकांचाही समावेश होता. या घटनेमुळे देशभरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्यात निष्पाप पर्यटकांना लक्ष्य करण्यात आले आहे. दहशतवाद्यांनी नावे विचारून हिंदू नागरिकांची हत्या केली, हे अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमुळे देशातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. केंद्र सरकार या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करून जशास तसे उत्तर देईल, असा विश्वास जगताप यांनी यावेळी व्यक्त केला. या श्रद्धांजली सभेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह नरेंद्र पेंडसे, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, कार्यकारी अध्यक्ष शत्रुघ्न काटे, प्रदेश सदस्य मोरेश्वर शेडगे, सरचिटणीस नामदेव ढाके, अजय पाताडे, शीतल शिंदे, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, महेश कुलकर्णी, मनोज तोरडमल, तेजस्विनी कदम, अजित कुलथे, महिला मोर्चा अध्यक्षा सुजाता पलांडे, वैशाली खाडे, युवा मोर्चा अध्यक्ष राज तापकीर, वरिष्ठ उपाध्यक्ष राजू दुर्गे, मंडल अध्यक्ष मोहन राऊत, गणेश डोरे, सोमनाथ तापकीर, हर्षल नडे, सनी बारणे, मंगेश धाडगे, अमोल डोळस, माजी उपमहापौर केशव घोळवे, माजी नगरसेवक सुरेश भोईर, माजी नगरसेविका अनुराधा गोरखे, शर्मिला बाबर, विठ्ठल भोईर, कैलास सानप, उपाध्यक्ष विभीषण चौधरी, अमेय देशपांडे, रवींद्र देशपांडे, भूषण जोशी, नंदू कदम, देवदत्त लांडे, दीपक नागरगोजे, संतोष भालेराव, संतोष तापकीर, समीर जावळकर, राजेंद्र ढवळे, अंतरा देशपांडे, युवराज ढोरे, शिवम डांगे, आदित्य रेवतकर, जयश्री मकवाना, वंदना आल्हाट, प्रतिभा जवळकर, आरती सोनवणे, दीपाली कलापुरे, संतोष जाधव, हिरामण आल्हाट, संतोष भालेराव, गोरख पाटील, अभिजित बोरसे, युवराज लांडे, सागर घोरपडे, नंदू भोगले, खंडू कथोरे, दत्ता ढगे, गीता महेंद्रू, राजश्री जायभाय, किरण पाटील, सागर देसाई, शुभम विचारे यांच्यासह पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
ते त्यांचा निषेध करतो आणि काल तिथे जे मृत आमचे हिंदू बांधव आणि माता भगिनी जे मृत पावलेत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वराकडे प्रार्थना करतो, जे आमचे जखमी हिंदू बंधू भाऊ भगिनी, माता भगिनी आहेत त्यांना लवकरात लवकर बरं करावं असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि कालच्या या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. हा केवळ हिंदूंवरती झालेला हल्ला नाही, तर हा संपूर्ण मानव जातीवर झालेला हल्ला आहे आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या या मानव जातीच्या हल्ल्यावर कृत्य करणाऱ्या अशा भ्याड अतिरेक्यांचा संपूर्ण नायनाट करावा अशी संपूर्ण भारतीयांचीच नव्हे तर जगभरातून प्रतिक्रिया आली आहे की या सगळ्यांचा समूळ नष्ट झालं पाहिजे. यासाठी माननीय पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करावा अशी प्रत्येक भारतीयांच्या मनात एक इच्छा झालेली आहे आणि ती इच्छा लवकरच पूर्ण करून ह्या अशा विद्रोही, अशा भ्याड हल्ल्यांचे जे काही कृत्य करणारे जे अतिरेकी आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे असंच सर्व भारतीयांच्या मनामनातून इच्छा आहे. आज आपण पाहिलं, काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा नंदनवन फुलायला लागलं होतं. माननीय मोदीजींच्या सरकार आल्यानंतर तेथील रस्ते असू द्या, दळणवळणाची साधने असू द्या, लोकांना रोजगार हे सगळं मिळत असताना हे अतिरेक्यांना किंवा आपल्या शेजारच्या राष्ट्राला, पाकिस्तान्यांना हे देखवलं नाही आणि तिथली आर्थिक सुबत्तता वाढती आहे हे त्यांना पचलेलं नाहीये आणि त्यासाठी त्यांनी हा कालचा केलेला भ्याड हल्ला याचा आम्ही सर्व भारतीय नागरिक तीव्र शब्दात निषेध करतो आणि आम्हाला निश्चितच गॅरंटी आहे, आमचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, आमचे गृहमंत्री, कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह हे नक्कीच सर्जिकल स्ट्राईक करून या हल्ल्याचं प्रति उत्तर देतील असं सर्व भारतीय जनतेच्या मनामनातून आहे आणि ते निश्चितच करतील असं आम्हा सर्व भारतीयांना वाटतं. हा झालेला भ्याड हल्ला हा मानवतेवर एक काळीमा आहे. ज्या पद्धतीने क्रूरपणे त्यांनी कालच्या आमच्या हिंदू बंधू भगिनींवर जो काही हल्ला केला त्याच्यापेक्षा जास्त क्रूरपणे त्यांच्यावर हल्ला करून त्याचा बदला नक्कीच घ्यावा असं प्रत्येक भारतीयांच्या मनामनातून कालपासून सोशल मीडिया असतील, बाकीच्या माध्यमातून प्रतिक्रिया येत आहे. याचा आम्ही पिंपरी चिंचवडकर म्हणून जाहीर निषेध करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.